मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आज सकाळी 8:30च्या सुमारास थेरगावच्या संचिती प्राथमिक व माध्यमिक विद्यालय या मतदान केंद्रावर परिवारासह रांगेत उभे राहून मतदानाचा हक्क बजावला. खासदार बारणे यांच्यासह त्यांच्या पत्नी सरिता, पुत्र प्रताप व विश्वजित, सून स्नेहा यांच्यासह मतदान केले.
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचाराची सांगता झाल्यानंतर आज मतदान आहे. आज मी मतदानाला निघालो आहे. मला पूर्णपणे 100% खात्री आहे, मावळची जनता माझ्या बाजूने कौल देईल आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये मी पोचेल.
आपण विरोधकांनी
आज विरोधकांविषयी काय बोलायचं नाही, आज विजयाविषयी बोलायचं. आज माझा विजय 100% आहे, विजयाची मला खात्री आहे. विरोधक काय बोलतात, विरोधकांनी काय केलं याहीपेक्षा मावळची जनता ही विकासाबरोबर आहे. मावळची जनता या गेल्या 10 वर्षामध्ये मी केलेलं काम त्या कामाबरोबर आहे. मला 100% खात्री आहे, या निवडणुकीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातला मतदार हा माझ्या बाजूने कौल देईल आणि मी 100% लोकसभेमध्ये पोचेल. मी माझं जे रेकॉर्ड होतं गेल्या निवडणुकीमध्ये 2 लाख जवळपास 21 हजारांनी मी विजयी झालो होतो, ते माझं रेकॉर्ड मी मोडेल एवढं मला खात्री आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.